नमस्कार मित्रांनो, समजा एखाद्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याचा जीव धोक्यात आला, त्याच्यावरती हल्ला झाला, मॉबनी त्याला घेरून त्याच्यावर हल्ला केला, त्याच्यावर गोटमार झाली, त्याच्या गाडीच्या काचा फोडल्या, तर त्या पक्षाचे नेते म्हणजे बाकीचे जे नेते आहे ते काय करतील? साधी गोष्ट आहे, या हल्ल्याचा निषेध करतील, आकाश पाताळ एक करतील, आमच्या नेत्याचा जीव घ्यायचा प्रयत्न झाला, आमच्या नेत्याला सुरक्षा दिली नाही, आणि जिथे ही घटना घडली <clears throat> त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतील की हे मारायलाच टपलेले आहे, यांना आमचे मतं पटत नाही म्हणून हे हुकुमशाही करून राहिले, आहे की नाही? बरोबर आहे, दडपशाही करून राहिले, दहशतवाद करून राहिले, लोकशाही धोक्यात आली आहे वगैरे, बरोबर. पण Congress हा एक असा पक्ष आहे ज्याच्या युवराजावर हल्ला झाला आणि यांचेच दोन नेते एकमेकांच्या विरोधातले स्टेटमेंट देऊन राहिले, एकमेकांच्या विरुद्ध, म्हणजे एक जण हे म्हणून राहिला, एक जण त्याच्या अगदी विरुद्ध बोलून राहिला. एक नेता म्हणून राहिला का सुरक्षेत लॅप्स, सुरक्षात लॅप्स म्हणजे काय, सुरक्षाच नव्हती तर लॅप्स कुठून होणार आहे, आमच्या नेत्याला सुरक्षाच दिली नाही. आणि दुसरे नेते म्हण काय, कारण काय, सुरक्षा देणं ही राज्य सरकारची जबाबदारी होती, त्यांनी काय आम्हाला सुरक्षा दिली नाही. जर ती सुरक्षाच दिली नाही तर त्याच्यामध्ये लॅप्स होण्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि दुसरा एक नेता त्याच पार्टीचा, तो असा म्हणून राहिला का बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. आता एक जण सेनोरिटावर टीका करू राहिला तर दुसरा सेनोरिटाला डिफेंड करू राहिला. पण या सगळ्या भानगडमध्ये भानगडीत आपल्या नेत्याचा जीव थोडक्यात वाचला हे काही यांच्या लक्षात येऊन नाही राहिलं. आता तुमच्या लक्षात आलं असन का बा मी बोलून राहिलो राहुल गांधींवर बंगालच्या मालदामध्ये जो हल्ला झाला त्याच्याबद्दल. तुम्ही ती बातमी वाचली असेल, टी व्हीवर बघितली असेल का राहुल गांधींच्या गाडीवरती कोणीतरी गोटमार केली, काच फोडली, राहुल गांधींच्या गाडीला घेरलं मॉबनी आणि त्या मॉबपैकी कोणीतरी ती का गोटा मारून ती काच फोडली. आता मला एक सांगा, विचार करा, म्हणजे तुम्ही पण विचार करा का त्या गोट्याच्या ऐवजी बॉम्ब असतात काय सांगावं, बंगालमध्ये काही होऊ शकते. व्हायलन्स करायला लोक सुरू झाले का काय काय करते ते आपण पाहू राहिलो इतके वर्षापासून. आणि इतका व्हायलन्स होते तिथे का ऐनवेळी पोलीस गायब, ऐनवेळी सरकार गायब, सगळं त्या लोकांच्या हातात सोपवून मोकळं होऊन जाते पोलीसवाल्यांनी सरकार.
त्याच्यामुळे इतकी दहशत राहते बंगालमध्ये का कधी काय होईल की सांगता येत नाही. म्हणून तिथे जायची आमच्या निर्भय बनो बेमट्याची पण हातभर फाटते राजे हो. हो, तोही जात नाही तिकडे. त्यालाही बातमी कळली, त्यालाही चिंता वाटली. मग तो आला माझ्या घरी आणि त्याच्यासोबत होता त्याचा एक मित्र, तो मोठा चिंतेत दिसत होता. आणि आल्या आल्या स्वतःच इकडं तिकडं पाहिलं आणि पंख्यावर जाऊन उलटा लटकला. मी म्हटलं अबे हे काय झालं, इतका काऊन टेन्शनमध्ये दिसू राहिला? मी त्याला खुणेनेच विचारलं, कोण आहे हे, कोण आहे? तर त्यांनी मला सांगितलं का हे आहे निखिलेले माहीमकर उर्फ वटवाघुळे, यांचा मोठा प्रॉब्लेम झाला आहे म्हणे. म्हटलं काय झालं, एवढा कायचा प्रॉब्लेम झाला म्हटलं याचा? म्हणे यांचा नेता आज मरता मरता वाचला. त्या बाईनी त्या नेत्या यांच्या नेत्याचा जीव घ्यायचा पुरा कार्यक्रम केला होता, पण नशीब चांगलं होतं म्हणून तो वाचला. मी म्हटलं तू राहुल गांधींबद्दल बोल राहिला काय? लगेच हो ना भाऊ. मग एकदम माहीमकर उर्फ वटवाघुळे ते बोलायला लागले. पहिले तर मग समजलं नाही, मग अरे लक्षात आलं अरे हे तो पंख्याला लटकलाय उलटा. म्हणजे इतका वेळ हे चुप बसले होते म्हणजे कमालच झाली होती. सुरू झाले मग ते, सगळ्या जगाची आशा आहे राहुल गांधी, सगळ्या भारताची आशा राहुल गांधी आहे, राहुल गांधींकडे लोक मोठ्या आशेने पाहू राहिले, एक्सपेक्टेशन्स खूप आहे, देशाचं भलं करेल तर फक्त राहुल गांधीच करेल ना, दुसरा कोण नाही करू शकत. राहुल गांधी नसतील, राहुल गांधी जर विरोध करायला नसतील तर मोदी देश पूर्ण विकून टाकतील. चालू झाले. म्हणजे या वेळेस कसंही करून मोदीला हरवाच लागते, नाही तर दोन हजार एकोणतीस पासून देशात निवडणुका होणार नाही. मग मी काय केलं, मी त्याला जरा पाणी दिलं एक ग्लास, शांत केलं. मी म्हटलं आता मला बाईजुवार सांग का काय झालं. म्हणजे मला माहीत होतं, पण ह्यांच्याकडनं ऐकायची मजाच वेगळी राहते ना, आपली पण सकाळी सकाळी एकदम एंटरटेनमेंट. हा झाला सुरू. तुम्हाला तर माहीतच आहे म्हणे का राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रा करू राहिले, ईस्ट वेस्ट, पूर्व किना पूर्व बॉर्डरपासून वेस्ट पश्चिम बॉर्डरपर्यंत, अरुणाचलपासून मुंबईपर्यंत येणार आहे. मी म्हटलं म्हणजे ती बीजे न्याय यात्रा. वटवा घोळे एकदम नाराज झाला, म्हणजे राजू तुम्ही बीजे नका म्हणू ना, ऐकायला चांगलं नाही वाटत. म्हटलं अबे हे बरं राहते शॉर्टकटमध्ये, कोण म्हणन भारत जोडो न्याय यात्रा, बीजे न्याय यात्रा, सोपं राहते. तू काय विचार करू राहिला मला माहीत आहे म्हटलं, लेका तुझ्या डोक्यातच घाण आहे. बरं जाऊ दे म्हटलं, ते तू सांग का सांगत होता तर.
पुन्हा हा सुरू झाला. पंधरा मिनटं आपली बडबड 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 केली. मग मी त्याला म्हटलं, भाऊ एक मिनटं थांब, आता मला एक गोष्ट सांग, कुठं घडली घटना? तो म्हणे मालद्यात घडली. मालदा म्हटलं म्हणजे बंगाल? म्हणे हो. म्हटलं अबे तिथे तर तुमच्या दिदीचं सरकार आहे ना बे, तरी असं कसं घडलं? तो म्हणे नाही आता ती आमची दिदी नाही म्हणे, आमचे भांडणं झाले ना, आमची कट्टी झाली आहे म्हणे. म्हटलं असं म्हणजे मी त्याला म्हटलं वटवा गुळे एक गोष्ट सांग, नाही नाव मोठं मस्त आहे म्हटलं राजा. तर म्हटलं एक गोष्ट सांग, राहुल गांधींना पंतप्रधान व्हायचं आहे, देशाची आशा राहुल गांधी आहे, तुम्ही त्याला एवढे प्रमोट करून राहिले, ढकलू ढकलू त्याला नेऊन राहिले खुर्चीपाशी, तो काही जायला तयार नाही, तो सोडून द्या म्हटलं. त्यांना या देशाचा नेता व्हायचा आहे राहुल गांधींना, त्यांना लोकशाहीची खूप चिंता लागते, कुठेही जाते तिथं लोकशाही वांद्यात असते, लोकशाही धोक्यात असते, संविधान धोक्यात असते. फॉरेनला गेले तरी लोक भारताच्या लोकशाहीवर चिंता करतात, तिथेच बसून भारताला शिव्या देतात म्हटलं फॉरेनमध्ये. जर त्यांना एवढं सगळं करायचं आहे तर मग ते भारतामध्ये सध्या एवढा मोठा महत्त्वाचा इव्हेंट होऊन राहिला, महत्त्वाची घटना घडून राहिली, तिथं हे काऊन नाही? वटवा घुळे पण चिंतेत पडले, म्हणे बाबा कोणती घटना, काही लाईट नाही लागू राहिला म्हणे राजीव, कशाबद्दल बोलून राहिले तुम्ही? म्हटलं बे बजेट सेशन चालू आहे ना तिकडे, संसदेचं बजेट सेशन चालू आहे, राष्ट्रपतींचं अभिभाषण झालं, तिथं काऊन नाही आहे, तिथं काऊन जाऊन नाही राहिले, ते भाषण ऐकायला काऊन हाऊस हाऊसमध्ये नव्हते? इतकं महत्त्वाचं सेशन आहे तरी हे काय इकडे तिकडे हिंडून राहिले? म्हणजे तिकडे सरकार उद्या बजेट मांडणार आहे, त्या बजेटमध्ये काय आहे त्याच्या त्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे, त्याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारायचे आहे, सरकारला घेरायचं आहे. मोदी हुकुमशाह आहे ना, मोदी हिटलर आहे, मोदी फॅसिस्ट आहे, कम्युनल आहे, हरवायचं आहे ना निवडणुकीमध्ये. मग संसदेत उभं राहून तुम्ही असे प्रश्न तर विचारा सरकारला की त्याला उत्तर नाही आलं पाहिजे, सरकारला देता आलं नाही पाहिजे, सरकारची एकदम फॅफ्या झाली पाहिजे उत्तर शोधता शोधता. हे आपले काहीतरी गावगणना करत हिंडून राहिले इकडे तिकडे. असा राधे का कोणता नेता? ते सिरियसली पॉलिटिक्सच नाही करू राहिले कोणी. अरे एक तर तुम्ही संसदेत जात नाही, महत्त्वाच्या काय इव्हेंटला जात नाही आणि गावभर बोंबलत हिंडता. एक तर तुमच्याकडे टीका करायला कोणता विषय नाही. तुमचे मल्लिकार्जुन खरगे म्हणे की बा जर आता पुन्हा मोदी निवडून आले तर दोन हजार एकोणतीसमध्ये निवडणुकाच होणार नाही. अबे गेले दहा वर्ष हेच ऐकू राहिलो ना राजा मी.
दरवेळेस कोणी ना कोणी उठते आणि म्हणते काय आता मोदी निवडून आले तर पुन्हा निवडणुका होणार नाही, आता मोदी आले तर हुकुमशाही लागेल, आता मोदी आले तर आणीबाणी लागेल. लागली काय? मोदी दोन वेळा लोकसभाही जिंकले, विधानसभेच्या निवडणुकाही होऊन राहिल्या, सगळं व्यवस्थित चालू आहे. एक तरी निवडणूक कॅन्सल केली नाही केली. देशात जर का हुकुमशाही असती ना तर लेका म्हटलं वटवागुळे तू एवढा मोदींना शिव्या देत राहते, उठसूट वाटेल ते बोलत राहते, तुला ठेवलं असतं का जेलच्या बाहेर? जेलात टाकलं असतं आत्तापर्यंत. पण मला एक गोष्ट सांग म्हटलं, तुझ्यावर एक एन सी तरी दाखल झाली का म्हटलं तुझ्या विरुद्ध? टाका याच्यावर एन सी, टाकायला पकडायला आणि घेऊन झाला जेलमध्ये, लावा देशद्रोहाचा गुन्हा वगैरे. झालं का? नाही ना. मग तू काय चिंता करू राहिला? म्हटलं जर का तुमच्या नेत्याचा जीव घ्यायचा प्रयत्न झाला असं तुम्ही म्हणून राहिले आता का बा सुरक्षा दिली नाही, पोलीस पाठवले नाही वेळेवर, लॉ अँड ऑर्डरच नाही आहे. जर तुमच्या नेत्याचा जीव घ्यायचा प्रयत्न झाला आणि त्याच्यातून तुमचा नेता थोडक्यात वाचलेला आहे तर मग तुम्ही त्याच्या विरुद्ध काय करून राहिले? आंदोलन केलं, उपोषण केलं, पोलीस स्टेशनला जाऊन बसले जाऊन, आरोपींना पकडल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही, तुमचे प्रवक्ते सोडले ममता दिदींवर. काय ना तुमची ती किंचाळणारी, काय नावही विसरलं राजू मी तिचं, हां सुप्रिया श्रीनेत, किंचाळत राहते नुसती, तिला तरी सोडलं नाही. आणि इकडे तुमचे नेतेच एकमेकांचे ठासून राहिले ना. अधीर रंजन चौधरी म्हणून राहिले का बंगालमध्ये लॉ अँड ऑर्डरच नाही आहे, आम्हाला प्रो प्रोटेक्शनच दिलं नाही, आमच्यासाठी पोलीस पाठवलेच नाही आहे, काहीच नाही झालं. आणि जयराम रमेश म्हणून राहिले का नाही नाही ऐसा कुछ नहीं, चलता रहता है, these are small hiccups in the way which can be overcome वगैरे वगैरे. म्हणजे या या तो घोड़ा बोलो या तो चतुर बोलो, या घोड़ा चतुर घोड़ा चतुर क्या है, एक पे रहने का, या तो सीरियस मैटर है या तो टाइम पास मैटर है, वो सोच लो, डिसाइड कर लो पहिले. आता आसाममध्ये जेव्हा तुमची यात्रा होती तेव्हा तुम्ही तिथल्या सरकारच्या नावाने, हेमंत विश्व शर्माच्या नावाने ठो ठो बोंबलत होते का आम्हाला इथनं जाऊ देऊन नाही राहिले, आम्हाला हे नाही करू देऊन राहिले, आम्हाला आमच्यावरती गुन्हे दाखल करून राहिले. पण आता काऊन शेपूट घालून राहिले तुम्ही? इथे तर तुमच्या नेत्यावर गोटमार झाली, काच फोडली त्याच्या गाडीची. आता ही घटना घडली हे वाईट झालं. कोणत्याही नेत्याबद्दल नेत्यासोबत असं व्हायला नाही पाहिजे, कोणत्याही नेत्याचा जीव धोक्यात आला नाही पाहिजे. पण विचार करा, जर का हीच गोष्ट आसाममध्ये झाली असती तर तुम्ही लोकांनी काय केलं असतं? अरे जगणं मुश्किल करून टाकलं असतं राजे हो त्या हेमंत बिस्व शर्माचं. इथं Mamata Banarjee आहे म्हणून तुम्ही शेपूट घालून राहिले.
अरे जसं मी म्हटलं का तुम्ही शेपूट घालून राहिले, वटवा गोळीनी एकदम आपली शेपूट चेक केली. त्याला वाटलं का आपण खरोखरच घातली का काय शेपूट. मग त्याच्या लक्षात आलं की अरे आपल्याला तर शेपूटच नाही. आणि या भानगडीमध्ये ते खाली पडलं पंख्यावरून आणि मग सब भेलकांड आपटत इकडे तिकडे आपटत इकडे खिडकीतनं उडून गेलं बाहेर. मी मग बेमट्याला बघ मी आणि बेमट्या ते बघतच राहिलो कसं खाली पडलं आणि भेलकांड तिकडे तिकडे आपटत गेलं बाहेर. मी त्याला म्हटलं जाऊ दे, गेला तर बरं झालं, चाल म्हटलं आपण चहा मारू. मग आम्ही दोघंजणं गेलो, मस्तपैकी कडक चहा मारली, घरी आलो. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शनचं विसरू नका, लाईक करायला विसरू नका. सबस्क्रिप्शनमध्ये कंजूसी करू नका राजे हो, थोडं ते एक सेकंदाचं काम आहे फक्त. धन्यवाद.